नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सांगली शहरामध्ये आणि सांगली शहरामध्ये बुद्धिबळ हा फक्त खेळ नसून इथल्या बुद्धिबळ परंपरेचा तो एक भाग झालेला आहे, इथल्या संस्कृतीचा एक तो भाग झालेला आहे. आणि इथल्या खेळाडूंसाठी बुद्धिबळ हा फक्त राजाचा, प्याद्यांचा खेळ नसून हा त्यांच्या स्वप्नांची उड्डाणे आहेत आणि त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशन सांगली आणि माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या सौजन्याने आज All India FIDE Rapid Chess टुर्नामेंटचे आयोजन केले आहे. आणि आपल्यासोबत प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशनचे प्रेसिडेंट माननीय चंद्रकांत वळवडे सर आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी खास गप्पा मारणार आहोत. मला तुमच्या प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशन बद्दल थोडंफार सांगा. याची स्थापना कधी झाली, आतापर्यंत तुम्ही बुद्धिबळाच्या विकासासाठी या संस्थेतर्फे काय काय उपक्रम राबवले?
नमस्कार, मी प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशन सांगली या संघटनेचा मी प्रेसिडेंट आहे आणि ही संघटना जुलै 2024ला सुरू केली आणि जस्ट आता त्याचं संपूर्ण रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता आपल्या आमच्या हातात मिळाल्यानंतर एफ सर्टिफिकेट आणि परत बँकेचं हे सगळं मिळाल्यानंतर आम्ही जस्ट फर्स्ट खासदार चषक ही आम्ही टुर्नामेंट घेतलेली आहे आणि ही आमची पहिलीच टुर्नामेंट आहे. आणि यामध्ये आम्ही आमचे सगळे मेंबर्स जे संचालक बॉडी आहे त्यामध्ये त्या सर्वांनी एक असा विचार करून ही संघटना काढली होती की जेणेकरून सांगलीत बुद्धिबळाचा प्रचार होऊन, प्रसार होऊन नवीन परत खेळाडू तयार करण्यासाठी आम्ही ही संघटना हे करण्यास तयार केली. नवीन उपक्रम चालू करण्यासाठी ही आम्ही प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशन परत निर्माण केली. पुढचे उपक्रम असे आहेत की यातून आम्ही त्यांना प्रशिक्षण देणार आहोत, त्यांना परत कोचिंग बाकीच्या वेगवेगळ्या शिक्षकांच्याकडून, कोचर्सकडून आम्ही कोचिंग सुद्धा त्यांना देणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही यामध्ये आता फक्त गेली बरीच वर्ष झालं सांगलीतून फक्त आमच्या इथे एवढी चांगली बुद्धिबळाची पंढरी असताना आमच्या इथे फक्त एकच IM आता सध्या तयार झालेला होता आणि त्याच्यापूर्वी झालेले आहेत GM IM, पण बरेच वर्ष झाली कुठलाच प्लेअर इथे त्यानंतर तयार झालेला नव्हता. या उद्देशानं आम्ही ही संघटना परत उभी केली. बुद्धिबळाच्या खेळासाठी सांगलीतून काहीतरी मोठे प्लेयर्स निर्माण करण्यासाठी आम्ही ही संघटना उभी केलेली होती. ही पहिलीच टुर्नामेंट इतकी मोठी झाली की आम्हाला त्यातून भरपूर असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ आता या स्पर्धेला आम्हाला 295 300 लोकांच्या पर्यंत आम्हाला ते इथे खेळाडू मिळाले. आम्ही एवढे अपेक्षित सुद्धा केले नव्हते. पहिलीच टुर्नामेंट असल्यामुळे आम्ही पण थोडं गोंधळ गेल्यासारखं झालेलो होतो आणि त्यातून पण आम्ही सगळं सॉल्व्ह करून, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून आमचे सगळे मेंबर लोक, आमची संचालक बॉडी जी आहे त्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही ही सगळी आताची ही टुर्नामेंट सक्सेस केलेली आहे.
ते मला अजून एक जाणून घ्यायला आवडेल की आपण जेव्हा बघतो पुणे, मुंबई सारख्या शहरामध्ये तेव्हाही रॅपिड रेटिंग chess टुर्नामेंट भरवली जाते, कोणतीही रेटिंग टुर्नामेंट भरवली जाते तेव्हा त्याची जी प्रवेश शुल्क असते ती खूप असते. पण तुम्ही मात्र एकदम नाममात्र शुल्कामध्ये हे कसं काय घडवलं, हे खरंच आम्हाला ऐकायला खूप आवडेल.
टुर्नामेंट घ्यायचं म्हणजे तेवढं खर्चिक भरपूर असते, त्यामुळे प्रत्येक जण काय करतो, एक दिवसाचं रेटिंग टुर्नामेंट एक दिवसात घेऊन पण संपवतो. पण आमचा असा उद्देश होता की सर्व विद्यार्थ्यांना, प्लेयर्सना व्यवस्थितपणे खेळून त्यांना टुर्नामेंटमध्ये रेटिंग मिळवून घेऊन त्यांनी पुढे जावं ह्या उद्देशाने आम्ही त्यासाठी आम्ही ही 2 दिवस टुर्नामेंट ठेवली.
सर, खूप अत्यंत आनंद झाला की ह्या ऐकून की तुम्ही पहिला प्रेफरन्स हा खेळाडूंसाठी दिला आहे आणि आम्ही अशी आशा करतो की भविष्यामध्ये पण असे तुमचे उपक्रम भरपूर यावं आणि आम्हाला पुन्हा तुम्ही इथे बोलवावं आणि आम्हाला पुन्हा तुमचा इंटरव्ह्यू घ्यायची संधी मिळावी. आणि आम्ही ChessBase इंडियातर्फे तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुमच्या पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आता आपल्यासोबत या भव्य दिव्य स्पर्धेचे सचिव माननीय अमेय पाटील सर आपल्यासोबत आहेत. तर आपण पहिल्यांदा तर सर, ॲज अ सचिव म्हणून तुम्हाला कोणत्या कोणत्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागलं?
तुम्हाला तर माहितीच आहे, सचिव या ह्याच्यामध्ये सचिवाचा सगळा भाग असतो. पत्रव्यवहार, हिशोब ठेवणे, बाकीच्या मॅनेजमेंट, लोकांशी बोलणे, लोकांशी संभाषण करणे हे सचिवाचंच काम असतं. तर त्या जबाबदारी मी पार पाडतो. पण मी पार पाडतो म्हणण्यापेक्षा जे माझे जे टीम आहे ती मला ह्याच्यामध्ये जास्त मदत करते. माझ्या प्रत्येक ह्याच्या गोष्टीला मार्गदर्शन करते, माझ्या प्रत्येक गोष्टीला ती मार्गदर्शन करते आणि त्यानुसार परत मी त्यांना मार्गदर्शन करतो की असं नाही की आमच्यामध्ये खेळीमेळीचं वातावरण आहे. आणि त्यामुळे आमची ही स्पर्धा इतकी छान पद्धतीने पार पडलेली आहे की तळागाळातल्या लोकांच्या पासून, म्हणजे पालक असतील, विद्यार्थी असतील, ह्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे मला येऊन त्यांचे सजेशन्स दिले आणि त्या सजेशन्सवरती तोडगा निघाला, काम पण झालं. आणि त्यामुळे हे खासदार चषक ही स्पर्धा फार छान पद्धतीनं सक्सेसफुल झाले. आम्हाला असं वाटलं नव्हतं की इतके प्लेयर्स येतील, इतके ऍडमिशन्स होतील, डबल ऍडमिशन झाले, पण तरी देखील मॅनेजमेंटवरती किंवा व्यवस्थापनावरती याचा कुठलाही ताण पडलेला नाही. त्यामुळे मला वाटतं की मी फार खुश आहे या स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये.
जेव्हा तुम्ही स्पर्धेचं आयोजन करत होता तेव्हा कोणत्या मूळ उद्देशाला तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं होतं?
सर, तुम्ही बघत असाल की सांगली जिल्हा हा पुणे किंवा अशा मेट्रो सिटीच्या मानानं थोडासा मागासलेला आहे. पण इथल्या ज्या मुलांना ज्या रेटिंगच्या ज्या स्पर्धा आहेत त्या इथं मिळत नव्हत्या. लोकलच्या स्पर्धा बऱ्यापैकी घेतल्या जात होत्या आणि रेटिंगच्या स्पर्धेसाठी तेवढं व्यवस्थापन, तेवढं सज्ञान लोक इथं नव्हती, तेवढं ज्ञान नव्हतं इथल्या ह्यांना.
मग ते ज्ञान वाढवण्यासाठी आणि आपल्या मुलांना chess मध्ये करिअर करता यावं आणि त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा ही आमची मुळात इच्छा होती. त्यामुळं प्रोग्रेसिव्ह चेस असोसिएशन ही संस्था आम्ही त्या एका कारणासाठी रजिस्टर केली आणि त्याच्यानंतर आता आमचा हा पहिला म्हणजे इतिहासामधलं पहिलं सांगली जिल्ह्याचे खासदार चषक हे कधीच झालं नव्हतं. इतिहासामधली ही पहिली स्पर्धा आहे सांगली जिल्ह्याच्या की खासदार चषक हे आम्ही रेटिंग टुर्नामेंट भरवलेली आहे. आणि मला विश्वास आहे की इथनं पुढच्या येणाऱ्या काळामध्ये ह्याला इतकी गती मिळेल की दर दर महिन्याला रेटिंग टुर्नामेंट आमच्या सांगलीमध्ये होतील आणि आमच्या मुलांना त्यांच्या करिअरसाठी हा फार मोठा वाव मिळेल.
मग मला हे विचारायचंय, इथं तुम्हाला सुरुवात करताना कोणत्या कोणत्या मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला?
सर, आव्हान असं म्हणता येत नाही, फक्त अज्ञान आहे लोकांचं, लोकांच्या भावना फार हे आहेत. तसं जर तुम्हाला जर नमूद करायचं झालं तर सांगली ही बुद्धीची chess पंढरी असं म्हटलं जातं, बुद्धिबळची पंढरी. कारण की भाऊ पळसलगीकर हे जे आहेत ते भीष्माचार्य होते बुद्धिबळाचे. त्यांच्या ह्याच्यामध्ये विश्वनाथन आनंद यांच्यासारखे एकदम खेळाडू येत होते, ते मोठ्या पद्धतीने घडवलं गेलं. पण मधल्या काळामध्ये काय झालं की लोकांचं याच्याकडे थोड्या काही कारणास्तव दुर्लक्ष झालं आणि एक मध्ये जनरेशन गॅप असं जे म्हणतो तो इथं तयार झाला. आणि आपली ही सांगली आपलं पूर्व वैभव विसरली होती. आम्ही काय करायला लागलोय, आम्ही काही नवीन करत नाहीये. हे जे सांगलीचं जे पूर्व वैभव आहे, आपला जो पूर्वजांचा इतिहास आहे तोच आम्ही सांगलीला पटवून द्यायला लागलोय. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की ही जी सांगलीचं जे नाव आहे chess पंढरी, हे आम्ही परत एकदा वर नावारूपाला आणू आणि ह्या सांगलीमधून चांगले चांगले grandmaster आम्ही भारत देशाला देऊ, हा आमचा पूर्ण विश्वास आहे.
ChessBase इंडियाच्या संपूर्ण टीमतर्फे मी तुमच्या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढी मोठी भव्य दिव्य स्पर्धा तुम्ही खेळाडूंसाठी आयोजित केली यासाठी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण सांगली शहरामध्ये आहोत आणि आपल्यासोबत ह्या भव्य दिव्य स्पर्धेचे माननीय डॉक्टर अभिजित सर आहेत. तर कोणतीही स्पर्धा असो, कोणताही उपक्रम असो, तो जर आपल्याला सक्सेसफुल करायचा असेल तर आपल्याला मोठं पाठबळ गरजेचं असतं. आणि सर, तुम्हाला या स्पर्धेसाठी कोणाचं एवढं मोठं पाठबळ मिळालं सांगू शकाल?
या स्वरूपाची स्पर्धा घेण्यासाठी पाठबळाची खूपच गरज असते. ही स्पर्धा घेताना आमच्या टीमचं पाठबळ फार महत्त्वाचं होतं, परंतु फक्त टीम असून चालत नाही, त्यांना मोठ्या व्यक्तीची पाठबळ असणं गरजेचं असतं. यासाठी आम्हाला दोन व्यक्तींनी फार मोठी मदत केली. त्यामध्ये आमचे खासदार सांगली जिल्ह्याचे माननीय विशालदादा पाटील यांची खूप मोठी मदत झाली. तसेच ज्या ठिकाणी आम्ही हे स्पर्धा घेत आहोत त्या ठिकाणचे माननीय धनंजय वाघ सर यांचं पाठबळ आम्हाला खूप मोठं मोठं मिळालं. त्यांच्या या दोघांच्या पाठबळामुळे आम्ही ही स्पर्धा घेऊ शकलो आणि इतक्या मोठ्या प्रमाणात ती आम्ही घेऊ शकलो. या दोघांचं पाठबळ आम्हाला मिळालं.
ॲज अ टुर्नामेंट डायरेक्टर म्हणून जर आता आपण बघतो, सांगलीचं तापमान हे खूपच वाढलेलं आहे, मग ह्या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्ही वेळेचं मॅनेजमेंट कसं काय केलं?
हे जेव्हा स्पर्धा घ्यायचं ठरलं तर त्या स्पर्धेमागचं उद्दिष्ट जे होतं ते होतं की रेटिंग स्पर्धा घेणं. तसेच स्पर्धा घेऊन 8-9 राऊंड घेण्यापेक्षा आम्ही आमचा विचार झाला की इथल्या लोकांना, इथल्या मुलांना, खेळाडूंना ही स्पर्धेचे जास्तीत जास्त राऊंड खेळता यावे, त्यासाठी आम्ही 11 राऊंड ठेवले. तसेच 2 दिवसाची ही स्पर्धा घेतली. परंतु ह्याला एक आहे की उन्हाचा त्रास होणार हे नक्की होतं, त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या संस्थांना भेट घेतली, त्यांची मदत घेतली. त्याचबरोबर इथे आम्ही कूलरची सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून हा जो हॉल आहे हा थंड ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ह्या उन्हाचा त्रास आम्ही तसा कमी करून घेतला.
तर खेळाडूंसाठी काही विशेष सुविधांची तुम्ही सोय केली आहे का?
खेळाडूंसाठी आम्ही कूलरची सुविधा केलेली आहे, थंड पाण्याची प्यायची सुविधा केलेली आहे आणि वारंवार पाणी पिण्याचे आम्ही मधून मधून सूचना देत असतो. मी एक डॉक्टर असल्यामुळे ह्याचा जो फायदा आहे की वारंवार मुलांना सांगतो आम्ही की प्रत्येक राऊंडच्या मध्ये राऊंडच्या सुरू असताना आपण पाणी जास्तीत जास्त पिलं पाहिजे, जेणेकरून ह्या उन्हाचा त्रास होणार नाही.
आणि ॲज अ टुर्नामेंट डायरेक्टर म्हणून तुम्हाला कोणत्या कोणत्या आव्हानांचा सामना करावा लागतोय?
नक्कीच आव्हानही असतातच. एक रेटिंग स्पर्धा घेताना आव्हान हे असतंच. 1 लाखाचं बक्षीस देण्यासाठी आपल्याला बाकीचे पण खर्च भरपूर असतात. हे खर्चाचं आव्हान खूप मोठं होतं, परंतु आमच्या सांगली जिल्ह्यातील आम्हाला जे ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली त्या सर्वांचं आम्हाला मदत झाली. त्यामध्ये झील इन्स्टिट्यूट जे आहे, झील स्कूल आहे, त्यांच्याकडून आम्हाला बसेस पुरवण्यात आल्या मुलांना ये जा करण्यासाठी. तसेच आपल्या इथं सरस्वती IIT academy आहे, त्यांच्याकडून आपल्याला मदत झाली. डॉक्टर महाडिक सर यांचं मातृमंदिर क्लिनिक आहे, त्यांच्याकडून पण आपल्याला मदत झाली. असे भरपूर आपल्याकडे मदत करणारे लोक आम्हाला भेटली आणि त्या मदतीनंच आपण ही स्पर्धा घेऊ शकलो. एकतर ग्रामीण भागात ही सांगलीसारख्या शहरामध्ये आमच्या इथं स्पर्धा घेणं खर्चिक आहे, परंतु आम्हाला बऱ्याच लोकांच्याकडून आम्हाला मदत झाल्यामुळे हे नाममात्र फीमध्ये आपल्याला ही स्पर्धा घेण्यास शक्य झालं आणि अशा स्वरूपाची स्पर्धा आम्ही इथून पुढेही घेणारच आहोत, कारण ह्या स्पर्धाच आम्हाला ऊर्जा देतात. खेळाडू हा जर आपण मध्यस्थानी ठेवला तर अशा स्वरूपाची ऊर्जा निर्माण होते आणि अशा स्वरूपाची स्पर्धा नक्कीच घेता येते. जे जिथे जिथे स्पर्धा ऑर्गनाईज केली जाते तिथे जर खेळाडूंना मध्यस्थानी ठेवलं तर बरं होईल, जेणेकरून आपल्याला स्पर्धा चांगल्या पद्धतीनं करता येतील आणि आपल्या भागामध्ये नक्कीच मद्रास साऊथ सारख्या स्पर्धा घेता येतील आणि आपल्याला नक्कीच आपल्या तुम्ही म्हणला तसं IMGM आपल्या ग्रामीण भागातून मिळतील. टॅलेंट खूप आहे, त्याला वाव देणं, संधी देणं आपलं कर्तव्य आहे, ते आपण करूया. धन्यवाद.
ती असोसिएशन जेव्हा आपण खोलायची असते किंवा एखादी स्पर्धा घ्यायची असते तेव्हा आर्थिक आर्थिक लागवड आपल्यापाशी असणं खूप महत्वाचं असतं आणि ॲज अ खजिनदार म्हणून तुम्ही ही जबाबदारी कशी काय पार पाडली?
सर, ॲक्च्युली प्रोग्रेसिव्ह chess असोसिएशनतर्फे ही आम्ही पहिली स्पर्धा घेतली होती. पहिली स्पर्धा घ्यायला गेलो आणि फंडिंगचा इश्यू झाला, पण आम्ही पहिल्यांदा आपले सांगलीचे खासदार साहेब आहेत त्यांना भेटलो आणि पहिल्या भेटीमध्ये त्यांनी हे घ्या, या स्पर्धा घ्या, आम्ही जे काय असेल ते तुम्हाला खर्च द्यायला तयार आहेत म्हणलं. आमचं टेन्शन 99% कमी आलं. त्याच्यानंतर थोडेसे स्पॉन्सर हे बघायला लागले, पण मोठा वाटा विशालदादा पाटील, खासदार विशालदादा पाटील यांचा आहे. त्यांचे बंधू अमितदादा पाटील यांनी आम्हाला खूप मदत केली. तसंच आम्ही जे हॉल आहे इथला जे सेवन एव्हेन्यू मॉलचा, ते त्याचे डायरेक्टर जे आहेत धनंजय वाघ सर, यांचे खूप आभारी आहे. त्यांनी हा हॉल आम्हाला अगदी इझिली पहिल्या याच्यामध्ये अवेलेबल करून दिला. त्यामुळं स्पर्धा घेणं आणि फंडसाठी पळणं ही गोष्ट फार कमी लागली आम्हाला, त्यामुळे स्पर्धा घ्यायला खूप मदत झाली आम्हाला. आता आम्ही विशालदादा पाटील खासदार साहेबांशी बोललो, त्यांनी आम्हाला ॲश्युअर केले की दरवर्षी तुम्ही या स्पर्धा घ्या, आम्ही तुम्हाला दरवर्षी यासाठी फंड उभा करून देतो. तसे सांगलीचे आमदार साहेब आहेत त्यांनाही आम्ही भेटलेलो आहे आणि लोक तयार आहेत. आता आम्हाला थोडंसं त्यात आपले जसे प्रेझेंटेशन होईल ह्या स्पर्धेचं, तसं आम्हाला त्याची मदत होईल आणि ह्या स्पर्धा कंटिन्यू घेता येईल. आम्ही अजून लोकांना करतो की आवाहन करतो की तुम्ही जर मदत केली तर या स्पर्धा कंटिन्यू आम्हाला घेता येतील. लोकांचा सपोर्ट चांगला आहे, चांगला राहावा अशी आपली अपेक्षा ठेवतो.
आणि आज जेव्हा 300 पेक्षा जास्त स्पर्धक जेव्हा या स्पर्धेमध्ये येतात, खेळतात आणि खूप आनंदाने ते एन्जॉय करतात, हे बघून तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, आता खरं समाधान वाटतंय. ऍक्च्युली ही स्पर्धा माझी पण स्वतःचीच आहे. आमचे अध्यक्ष साहेब जे चंद्रकांत वळवडे साहेब आहेत त्यांनी ह्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यांनी ऍक्च्युली या प्रवाहामध्ये सगळ्यांना एकत्र बांधून हे आणलं आणि खेळाडूंना अप्रोच होणं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं हे करणं, हे सगळं श्रेय जातं हे चंद्रकांत वळवडे साहेब आणि आमच्या प्रोग्रेसिव्हच्या एक्सपिरियन्स टीमला, जसे की अमय पाटील सर आहेत, डॉक्टर अभिजित चव्हाण आहेत, ह्या लोकांनी खूप साथ दिली त्याला. मी तसा ह्या भागात म्हणजे नौकाच आहे, पण ह्या लोकांनी भरपूर मदत केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करतो.
आणि ही स्पर्धा पण आज जर आपण बघितलं तर ही यशस्वी झाली असं म्हणायला काही हरकत नाही. हे सगळं म्हणजे तुमच्या प्रोग्रेसिव्ह chess असोसिएशनच्या सर्व एकत्रित काम करण्यामुळे आणि सर्व गोष्टींमुळे झाले. त्याबद्दल मी ChessBase India मराठीतर्फे, ChessBase इंडियाच्या संपूर्ण टीमतर्फे तुमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
भारत के राम जगो मैं तुम्हें जगाने आई हूँ, सौ धर्मों का धर्म एक बलिदान बताने आई हूँ. सुनो हमारे कैद हुआ है दुश्मन की जंजीरों में, और आज बता दो कितना पानी है भारत वीरों में.
नमस्कार, आता आपल्यासोबत व्हेन्यू पार्टनर धनंजय वाघ सर आहेत. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. भव्य दिव्य स्पर्धेसाठी व्हेन्यू पार्टनर झालात, हा निर्णय तुम्ही कसा घेतला?
ॲक्च्युली हा जो ग्रुप होता प्रोग्रेसिव्ह chess अकॅडमीचा, तर ही लोक पाठीमागची 2 महिने ह्या ॲक्टिव्हिटीसाठी प्रचंड काम करतात. म्हणजे अगदी सगळ्यात सुरुवातीला जो विचार केला होता की तो फक्त आपण व्हेन्यूज द्यायचा, बट त्यांचं डेडिकेशन बघितलं, कॉम्पिटिशनशी रिलेटेड त्यांची प्रिपरेशन्स, सायमल्टेनियसली त्यांच्या ॲक्टिव्हिटीज बघितल्यानंतर we decided की चलो, आपल्याला या अकॅडमीबरोबर लॉंग टर्म काम करायचं आहे आणि सो जेवढं शक्य तेवढं करायचा प्रयत्न केला.
व्हेन्यू व्यतिरिक्त अजून काय काय योगदान तुम्ही दिलं या स्पर्धेसाठी?
जे काय शक्य होऊ शकेल ते योगदान केलेलं आहे.
अच्छा, आणि आज तुमच्या योगदानाचं एवढं मोठं चीज झालंय हे बघून तुम्हाला कसं वाटत आहे?
आणि खूप चांगलं वाटतंय, कारण अगदी सुरुवातीला ज्यावेळेस काल इव्हेंट चालू झाला, इव्हेंट चालू झाल्यानंतर लहान मुलांना खेळताना बघितलं, म्हणजे या एज पासून एखाद्या game बद्दल इतका सिरियसनेस, त्याबरोबर पेरेंट्सचं सिरियसनेस बघितल्यानंतर खरंच समाधान झालं की ठीक आहे, चांगलं झालं, आपण एखाद्या ऍक्टिव्हिटीला या कारणामुळे जोडलो गेलो.
आणि भविष्यामध्ये काय अजून योगदान देण्याचा तुम्ही प्रयत्न करा?
डेफिनेटली यांना जी काय गरज लागेल, जी काय मदत लागेल ते आपण नक्की करू.
तर thank you. तुम्ही खूप म्हणजे खूप महत्वाचं काम करताय, कारण ग्रामीण भागामध्ये ना chess पुढे जाण्यासाठी ना तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वांचं असणं हे खूपच खूप या समाजासाठी, या बुद्धिबळ समाजासाठी खूप महत्वाचं आहे. आणि आम्ही ChessBase India मराठीतर्फे, ChessBase इंडियाच्या संपूर्ण टीमतर्फे तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि असंच बुद्धिबळाला पुढे जाण्यासाठी योगदान देत जावा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
Thank you, thank you.
तर आपल्यासोबत या स्पर्धेचे अजून एक स्पॉन्सर कमांडर किसन खिलारे फाउंडेशनचे माननीय स्वप्नील सर आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. तर आम्हाला जरा तुमच्या फाउंडेशनबद्दल माहिती द्याल का, की तुमची फाउंडेशन कोणत्या क्षेत्रामध्ये काम करते?
आमच्या फाउंडेशनचं नाव आहे कमांडर किसन खिलारे फाउंडेशन. आपले कमांडर खिलारे सर 20 वर्ष देशाची सेवा केली, पण एखादा व्यक्ती जेव्हा सेनामध्ये सेवा करतो, रिटायर झाल्यानंतर त्याचं काय? तर खिलारी सरांनी असा विचार केला की आपण एखादं असं फाउंडेशन उभा करायचं जे वेटरनसाठी पण काम करेल आणि आपल्या समाजासाठी पण काम करेल. जसे की आता आमचं जे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन क्रीडा, कला, सांस्कृतिक, सामाजिक आणि आरोग्य क्षेत्रात पण काम करतं. तर या स्वरूपाने आम्ही सगळ्यांना मदत करायचा प्रयत्न करतो.
तुम्ही अत्यंत चांगलं काम करत आहात. असंच भविष्यातही तुमच्या हातून अशीच चांगली कामं होत राहो आणि असाच सपोर्ट जसा आज तुम्ही ह्या भव्य दिव्य बुद्धिबळ स्पर्धेसाठी केलेला आहे तसाच सपोर्ट तुम्ही इथून पुढेही करावा अशी मी आशा बाळगतो. आणि ह्या स्पर्धेसाठी तुम्ही जे काही योगदान दिले असेल त्याबद्दल ChessBase India आणि ChessBase India मराठीतर्फे मी तुमचा मनपूर्वी आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
Fifth rank Bhosale Shrirang. Fourth rank IM. Third rank Rahul Sharma, international master. International master आहे ते, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी. थर्ड रँक आपल्या सांगलीचा इंटरनॅशनल मास्टर समीर कटमाळे.
सांगलीचे सुपुत्र खास समीर कटमाळे यांचाही सन्मान होतो या ठिकाणी. माननीय खासदार साहेब आणि सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये तो सन्मान होतो.
Candidate master. सर्वांनी टाळ्या वाजवा यांच्यासाठी.